अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं वाताहत झालेल्या कुटुंबांना वन बुलढाणा मिशनच्या वतीनं किराणा किटचं वाटप. जिल्ह्यामध्ये गेल्या 2 दिवसात ठिकठिकाणी अवकाळी पाऊस आणि गारपिटीनं थैमान झालं. संग्रामपूर तालुक्यातील गावांना याचा सर्वाधिक फटका बसलाय. दरम्यान अवकाळी पाऊस आणि गारपिटीमुळे वाताहत झालेल्या कुटुंबांना वन बुलढाणा मिशनच्या वतीनं किराणा किटचं वितरण करण्यात आलं आहे. संग्रामपूर तालुक्यातील अनेक गावांमध्ये गारपीट आणि अवकाळी पावसानं जनजीवन विस्कळीत झालं. काही घरांवरील टीनपत्रे उडाली तर काही घरामध्ये जीवनावश्यक वस्तूंचं नुकसान झालं. वन बुलढाणा मिशनचे संकल्पक संदीप शेळके यांना याबाबत माहिती मिळताच त्यांनी तातडीनं किराणा किट वाटप करण्याच्या सूचना वन बुलढाणा मिशनच्या स्वयंसेवकांना दिल्या. वन बुलढाणा मिशनच्या टीमनं एकलारा, बाणोदा, धामणगाव, गोतमारे यासह परिसरातील गावात पोहोचून गरजू कुटुंबियांना किराणा किटचं वितरण केलं. News 24 Satpuda करिता अमर तायडे.